मी बोललो.
कसे आहात?
ए नाही, तू पहिला.
एक एक कालवा नका करू रे.
पहिला आपण पहिला.
कसे आहात? आज घरात खूप कालवा आहे. मच्छ कंपनीला सुट्टी पडली ना. लाईक डन, धन्यवाद. कसे आहात आपण सर्वजण? Thank you, like done केल्याबद्दल धन्यवाद बंधू. रील्स बघितले का आमचे रील्स? हो, माऊली नाथ भक्तीचा नमस्कार. माऊली नाथ भक्तीचा जय जय रामकृष्ण हरी. कसे आहात? माऊली नाथ भक्तीचा खूप दिवस आम्ही मिस केलं तुम्हाला, बरेच दिवस झाले लाईव्हला. आणि एक नंबर लाईक डन, धन्यवाद.
थांब जरा, आउट होऊ दे त्यांना.
राहू दे. माऊली नाथ भक्तीचा कसे आहात? खूप मिस केले तुमचे भजन, तुमचे स्लोगन, बरेच मिस केले आम्ही. खूप आठवण आली होती तुमची माऊली नाथ भक्तीचा. प्रत्येक लाईव्हला तुमचं नाव असायचं. आणि खरंच तुमचं आमचं नातं काय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. काका दीड महिना झालं गावी होतो मी. याच्या गावी होतात? Okay okay. आता मुंबईकडे आलात, सिटीकडे आलात काय? तरी बोललो बरेच दिवस झाले आपले माऊली अखिल दादा बरेच दिवस झाले दिसत नाहीत लाईव्हला, काय झाले? काय रागवले की काय? सारखं कार्यक्रम चलाचे, सारखे कार्यक्रम. हो, यस यस. तुम्ही वारकरी संप्रदाय धरकरी, त्यामुळे वारकरी संप्रदायांचे बरेचसे कार्यक्रम चालू असतात. वा, छान छान. म्हणजे माऊली नाथ भक्तीचा तुम्ही भक्तीमध्येच विलीन आहात विठ्ठलाच्या, खरं आहे की नाही? छान छान. बाकी काय बोलता विशेष? हा, माऊली नाथ भक्तीचा एक ब्लॉग टाकलेला आहे, दोन ब्लॉग टाकलेले आहेत. एक रिसॉर्टचा टाकलेला आहे आणि एक ढाब्याचा टाकलेला आहे. आवर्जून बघा.
पाच मिनिटं बसायला टाइम नव्हतं मला. अरे बाप रे, खूपच व्यस्त जीवन होतं की बंधू तुमचं. हा हा जयश्रीताई नमस्कार. जयश्रीताई कशात? अच्छा, गावी कार्यक्रम असायचे, बरोबर बरोबर. जयंतीताई नमस्कार, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आणि वेअर आर you? आम्ही घरीच आहोत की, घरी निवांत बसलोय. ते ब्लॉग आहे ते इकडचं आहे, रिसॉर्टचं आहे. एक आपल्याला ऍड आली होती, ती ऍड करत होतो त्यांची. तुम्ही कशा आहात जयंतीताई? जेवण झालं का तुमचं जयंतीताई? माऊली नादभक्तीचा तुमचं जेवण झालं का? आणि लाईव्हला आलात, खूप बरं वाटलं. नंबर दादा, नो नो दादा, मग नो दादा काय झालं? हॅलो दादा, वेअर आर you? No दादा. माऊली नाथ भक्तीचा अजून पालखी सोहळा असतो ना प्रत्येकाच्या गावी कार्यक्रम, जो तो मला कॉल करून भेटायला बोलवायचे. बाप रे, खूपच व्यस्त आहात माऊली नाथ भक्तीचा. अच्छा, जेवण तुमचं झालं नाही म्हणून नो दादा. ओके. नाही, वेअर आर you? तुम्ही कुठे आहात? आम्ही मुंबईला आहोत. हा, बरीच. बाकी काय, भाचा कसा आहे? अं, माझ्या बहिणी कशा आहेत? अजून दोन तीन का किती आहेत बहिणी? दोन तीन चार बहिणी आहेत तुम्ही बोलला होतात. जयंतीताई कशा आहेत सर्व बहिणी? तुम्ही मुंबईला येणार होतात ना जयंतीताई? हो, जेवलो नाही म्हणून नो. ओके, जेवला नाहीत म्हणून नो. Okay okay okay. बाकी काय विशेष? कसे आहेत सर्व मंडळी? लहान तुरं चिली पिली सर्वांची कशी आहेत?
आपली लाईव्ह कशी जरा कडक असायची थोडा, आता मध्ये ब्रेक झाला होता सात दिवसाचा, आठ दिवसाचा ब्रेक झाला, चालून जायचंच. टाइम काढावं लागेल दादा, जमलं तर काढा, नाही तर आपण बिझी बिझीच असतो सर्व मंडळी. व्यस्त जीवन असतं सर्वांचं आणि व्यस्त जीवनात जो तो आपापल्या मार्गाला मोकला असतो. पण आज ना उद्या नक्कीच भेटणार कोणल्या कुठल्या ना कुठल्या तरी वलनावर आवर्जून. <clears throat> माऊली नाथ भक्तीचं एवढं गावी होतो मी, पण माझ्या नातेवाईकांसह गेलो होतो, नुसते कॉल. <laughs> माऊली नाथ भक्तीचा तुमची कीर्ती महान आहे. भक्तिमय वातावरणात आहात तुम्ही, त्यामुळं भक्तिमय वातावरणात जेवढी माणसं असतात देवाची साथ असते, सर्वांचे आशीर्वाद असते आणि मायेचा उभारा, मायेची ऊब त्या माणसांजवळ असते. त्यामुळं माये खातीर टाळू शकत नाही आपण दादा, बरोबर की नाही माऊलीनाथ भक्तीचा. आणि जय श्री माऊ, नमस्कार जय श्री माऊ, कशी आहेस? जय श्री माऊ, लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. जय श्री माऊ, कशी आहेस? जेवण झालं का? आशिषचा कोर्स चालू आहे. अच्छा, आशिषचा कोर्स चालू आहे काय? ओके ओके, छान छान, बेस्ट ऑफ लक. माऊली नाथ भक्तीचा त्याच्यात माझं चहा पाण्याचा कार्यक्रम झालं. अच्छा अच्छा, ओके ओके. आणि जय श्री माऊ जेवली आहे, वा छान छान, बरं वाटलं जय श्री माऊ. बाकी कशी आहेस तू? काका कसे आहेत? आपण सर्व मंडळी कसे आहात? विजय दादा, श्री हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, वा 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 वा. विजय दादा नमस्कार. विजय दादा कसे आहात? खूप बरं वाटलं विजय दादा. जय श्री माऊ. माऊली नाथ भक्तीचा जयंतीताई आज लाईव्हला भेटलेले आहेत, खूप बरं वाटलं, वा. जय श्री माऊ मजेत, वा वा, छान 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 छान, सुंदर सुंदर. मा माऊली नाथ भक्तीचा काका चहा पाणी समजलं का तुम्हाला? माऊली नाथ भक्तीचा नाही समजलं हो, जरा सांगाल का? स्मरण गाणं बोलतोय बघा, आया रे तुफान, हे नरसिंग रग रग में रग रग में ले तूफान, युग जागे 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 है ऐसा लाया है तूफान, हे भगवे की शान में चमका आसमान, आया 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 रे तूफान, एक आंख में पानी और एक में अरमान, आया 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 रे तूफान, हे नरसिंग रग रग में रग रग में ले तूफान. माऊली नाथ भक्तीचा काकींना विचारा. विचारतो काकी जरा बाला बाबू बरोबर खेळतायत, विचारतो काकींना आवर्जून.
बाकी ब्लॉग कसा वाटला? जयश्री माऊ, विजयदादा आणि जयंतीताई आहेत. माऊली नाथ भक्तीचा फर्स्ट टाइम दोन ब्लॉग बनवलेत व्यवस्थित, जरासा हेट लागून. व्हिडिओमध्ये बघा जरा दहा मिनिटाचा आणि पंधरा मिनिटाचा आवर्जून, आणि जमलं तर तुमच्या माध्यमातून सर्वीकडे शेअर करा. आणि स्टार्ट केलेलं आहे, फर्स्ट पायरी चढलेला आहोत आपण. थंबनेल कसं बनवायचा, बऱ्याचशा गोष्टी आहेत त्यात शिकण्याचा प्रयत्न केला. आणि खरंच सात दिवसाच्या ब्रेकमध्ये खूप काही सारं शिकलं यूट्यूबवर, त्यामुळे त्या गोष्टी आपण टाकत आहोत, थोडंसं आत्मसात करत आहोत. आणि नक्कीच यूट्यूबवर थोडीशी वेगळी छाप सोडत आहोत तुमच्या माध्यमातून. अ माऊली नादभक्तीचा काका, चहा पाणी समजलं नाही तुम्हाला, बापरे. अ दादासाहेब शब्द हा कधी आलाच नाही माझ्या, म्हणजे आला असेल चहा पाणी, पण एवढा आपण त्यात डीपली नाही. चहा पाणी म्हणजे काय रे माहिती आहे? चहा पाण्याची सोय
म्हणजे चहा करायचं, पाणी पियायचं. कोणाचं करायचं चहा?
तिला पण नाही माहिती, ती विचारते कोणाचं करायचंय चहा पाणी. <laughs>
म्हणजे
अ माऊली नाथ भक्तीचा तुम्हीच सांगा बरं होईल.
काय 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 म्हणताय?
चहा पाण्याची सोय,
म्हणजे नाश्त्याची?
हा नाश्त्याची सोय असेल.
हम्म तुम्ही ट्रॅफिक मध्ये आहेत का? Traffic police?
जयंतीताई, जयश्री माऊ, विजय दादा.
असं डायरेक्ट बोलल्याबद्दल कोण ट्रॅफिक वाले दादा असेल तर सॉरी. काकडी मो माऊली नाथ भक्तीचा काय आपण आठवण काढली ना यांची.
हो विजय दादा, दादा चला कुठेतरी फिरायला जाऊया सर्व मित्र. नक्कीच जायलाच पाहिजे, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखे सर्वजण आहात.
आता वनवास लागला उन्हाळ्याचा.
हो, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी.
चहा पाण्याचा कार्यक्रम झाला माझा, वा वा, बघण्याचा कार्यक्रम झाला त्यांचा.
अच्छा, बघण्याचा कार्यक्रम झालाय. हो.
काय राहू तुम्ही, लग्न झालं, बाबू झाला तरी तुम्हाला माहिती नाही. चहा पाण्याचा कार्यक्रम म्हणजे बघण्याचा कार्यक्रम. चिकू दरवाजा बंद कर. खेळतोस ना? Very good.
काय राव तुम्ही, काय राव तुम्ही धोत्राच्या धंद्यात भरपूर कमावलं.
बाबा.
हम्म, बाईच्या नादानं सारं काकडीत कमावलं.
मगाचपासून सांगतोय तुम्हाला. हो ना माऊली नाथ भक्तीचा, पण मला लक्षात नाही आलं पटकन.
बायको हुशार आहे त्यांची खूप.
आणि शरद गायकवाड दादा नमस्कार. शरद गायकवाड दादा, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे.
स्वागत स्वागत.
आणि या जेवायला नक्कीच नक्की दादा, जेवण करून घ्या.
मम्मी बोलणे चला तर मी अशाच अवतारात बसले. बाय बाय, मला जेवण बनवायचं. टाटा. अच्छा तो हम चलते हैं. कुठे बोला?
नहीं मिले तो भी अच्छा लगेगा. शादी का लड्डू जो खाए वो भी पचता है और न खाए.
अरे त्यांचा चहा पाण्याचा कार्यक्रम झाला आत्ताच आणि कुठे असं बोलताय? शादी का लड्डू जो खाए वो ना पचता है, जो खाए वो भी पचता है, लेकिन इससे अच्छा है खाना.
अच्छा, माऊली नाद भक्तीचा म्हणून मी बोललो होतो काकींना सांगा नक्कीच नक्की.
<laughs> त्याला म्हणते काकी हुशार आहे.
काकी हुशार आहेत, काका डबू आहेत.
काका पण हुशार आहे, पण काकीपेक्षा जास्त काका काका.
माऊली नाद भक्तीचा विजय दादा नक्कीच फिरायला जाऊया कुठेतरी. शरद गायकवाड दादा, जय श्री माई, जयंत जय
मुलगी कोणती? मुलगी
मुलगी.
कोणती कोणती मुलगी बरं? म्हणून मी सांगितलं काकींना सांगा. वा वा भावा, एक नंबर कडक.
हम्म माऊली नाथ भक्तीचा कोर्ट मॅरेज करणार आहे मी दिवाळीत, तर नक्की या.
दिवाळी. वा वा, छान छान, कॉंग्रॅच्युलेशन.
नक्कीच नक्कीच. आपले विजय दादांचंही लग्न आहे पंचवीस जूनला, तिकडेही जायचं आहे. आणि सव्वीस जूनला आमचा वाढदिवस आहे आणि सोळा जूनला काकीचा वाढदिवस आहे.
हा बरोबर. ह्या वेळेला त्यांनी तारखा बरोबर सांगितल्या. आणि सोळा जूनला, सोळा जुलैला काय हो? सुनामी आलेली, पाणी भरलेलं मुंबईत.
लग्न लाव.
सांगा, ह्यांना आठवत नाही ह्यांच्या लग्नाची तारीख.
हा तेच ना, Short term memory loss.
Ghazni आहे माणूस माझा नवरा, गजनी.
नाही
काय मिठा बोलत.
माऊली नाथ भक्तीचा माझं चार जूनला आहे.
वा वा वा.
वा वा, छान छान. कुठे आहे चार जूनला लग्न बंधू?
कोर्ट मॅरेज म्हणतात ते, म्हणजे हो ना, बांद्रा
मग कोर्टात तर सही मारणार ना. विजय दादा पंचवीस जून चिले कोल्हापूर. हो हो, येस येस, पंचवीस जूनला कोल्हापूरला जाणार आहोत. कोल्हापूरला विजय दादांचं लग्न आहे.
त्यांचं लग्न आहे तेव्हा.
हो.
तुम्हाला सांगू दादा, कोइन्सिडन्स बघा, दोन मित्र, दोघांचं नाव सेम, दोघांची बर्थडे पण एकाची पंचवीस एकाची सव्वीस.
अरे.
चिकू.
जन्मदिवस चार जूनला आहे का? ओके ओके, वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा ॲडव्हान्समध्येच. आणि चार जूनला पण देऊया भेटून नक्कीच. आणि रवींद्र पाटील दादा नमस्कार. नमस्कार रवींद्र पाटील साहेब, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आणि कुठे फिरायला गेलात भाऊ? हा बंधू फिरायला होतो, रेस रिसॉर्टला गेलो होतो. आपल्याला ब्लॉग, युट्यूबचा एक ब्लॉग आला होता, तो ब्लॉग बनवायसाठी गेलो होतो. अचानकपणे ब्लॉग आला, मग सात दिवसाची स्ट्राईक पण आली होती यूट्यूबला. आणि ती स्ट्राईक बोललो चला तर मग ब्लॉग बनवून घेऊया, आलंय तर. मग तिकडे ब्लॉग बनवला, रील बनवले थोडेफार. आणि चिकूची एक्झाम पण होती, त्यामुळे थोडासा प्रवास झाला. पण तो प्रवास जास्त नव्हता, वन डे रिटर्न होता. बाकी कसे आहेत रवींद्र दादा?
चिकू.
शरद गायकवाड दादा लाईक केलाय, धन्यवाद. आणि गायकवाड साहेब, रवींद्र पाटील दादा, माऊली नाथ भक्तीचा, विजय दादा, बरीचशी मंडळी लाईव्हला आहेत. तर सर्वांनी आमचे जरा ब्लॉग बघा, दोन ब्लॉग टाकलेले आहेत आवर्जून. थोडंसं वेडं वाकडं का होईना पण एडिट करायचा प्रयत्न केला आहे, नवीन शिकाऊ उमेदवार आणि बनवला आहे. तर बघा, सपोर्ट करा, आवडलं तर नक्कीच कमेंट करा आणि जमलं तर तुमच्या मित्रमंडळींना सांगा, शेअर करा. बाकी काय बोलता मित्रांनो, कसे आहात? बरेचसे मित्रमंडळी कामात व्यस्त आहेत आणि व्यस्त जीवनातून थोडीशी त्रस्त आहेत आणि त्रस्त झाल्यामुळे ते आता लाईव्हला थोडी थोडी कमी होत आहेत. चालायचंच, पण रीलच्या माध्यमातून, कमेंटच्या माध्यमातून भेटतात मध्ये आधी मध्ये आधी, त्यामुळे खूप बरं वाटतं.
चला तर मग येऊया साडेनऊ वाजता लाईव्हला. थोडंसं हलकशी झुलूक आलो होतो, बोलो चला बघूया काय प्रॉब्लेम आहे. लाईव्हला बरीचशी माणसं येत नाहीत. आता रवींद्र पाटील दादा साहेबांना माहिती नव्हता, माऊली दादांना माहिती नव्हता, बरीचशी मंडळी आहेत. जयंती ताई आहे, जयश्री मराठी ताई, त्यांनाही माहिती नव्हता लाईव्ह सुरू झाले की नाही. तर लाईव्ह सुरू झालेली आहे आपली आणि आपण घेणार आहोत साडेनऊ वाजता पुन्हा एकदा लाईव्ह. Bye bye.